श्री स्वामी समर्थ. वास्तुशास्त्रात प्रत्येक दिशेचे महत्त्व सांगण्यात आले आहे. ज्याप्रमाणे पूजेसाठी ईशान्येकडील जागा महत्त्वाची मानली जाते, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या कामांसाठी वेगळ्या दिशा ठरवण्यात आल्या आहेत. वास्तुशास्त्रानुसार खाताना पितानाही दिशेची काळजी घेतली पाहिजे. तसे न केल्यास आयुष्यात अनेक समस्या येऊ शकतात. चला तर मग जाणून घेऊया जेवणाच्या वेळी वास्तुशास्त्राचे नियम. एक. वास्तुशास्त्रानुसार पूर्व दिशेचा संबंध देवांशी जोडलेला आहे. या दिशेला बसून जेवल्यास सर्व आजार बरे होतात, तसेच सर्व देवी देवतांचे आशीर्वादही मिळतात. याशिवाय दीर्घायुष्याचे वरदान मिळते. दोन. उत्तर दिशा ही देवी देवतांची मानली गेली आहे. या दिशेला लक्ष्मी माता आणि धनदेवता कुबेर यांचा संबंध असतो. या दिशेला बसून भोजन केल्यास घरात धनलाभ होतो. कुटुंब प्रमुखाने या दिशेला बसून जेवण करणे हे शुभ मानले जाते. तीन. नोकरी करणाऱ्या व्यक्तींसाठी पश्चिम दिशा शुभ मानली जाते. या दिशेला बसून जेवल्यास प्रकृती उत्तम राहते असे म्हटले जाते. चार. वास्तुशास्त्रानुसार दक्षिण दिशेलाही बसून जेवण करणे अशुभ मानले जाते. या दिशेला बसून जेवल्यास घरात दरिद्री येते, तसेच माणूस दिवाळखोर होतो असेही सांगितले जाते. पाच. घरात कोणी पाहुणे आल्यास त्याला पश्चिमेकडे बसून जेवू घालावे. असे केल्यास फायदेशीर ठरेल. तसेच उत्तर किंवा पूर्वेला बसून पाहुण्यांनी भोजन केल्यास फायदा होतो. यामुळे घरात धनलाभ होतो. घरात जर डायनिंग टेबल असेल तर तो डायनिंग टेबल घराच्या दक्षिण दिशेला किंवा पश्चिमेकडे दिशेला ठेवावा. असे केल्यास सर्व उत्तम होते आणि सकारात्मकता आपल्या घरात येते. हा माझा माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.